नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राज्यपालपदी C.P. RADHAKRISHNAN यांची नियुक्ती झाली असून नेमके C.P. RADHAKRISHNAN कोण आहेत आणि त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे याचा आढावा घेणारा हा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शनिवारी रात्री उशिरा विविध राज्यातील राज्यपालांच्या नियुक्त्या केल्या. यामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या जागी C.P. RADHAKRISHNAN यांची नवे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि फुलंब्रीचे आमदार आणि माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. राजस्थानमधील भाजपाचे ज्येष्ठ नेते ओम कुमार माथुर यांची सिक्कीमच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्राचे नवनिर्वाचित राज्यपाल C.P. RADHAKRISHNAN यांची नेमकी राजकीय कारकीर्द कशी आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 4 मे 1957 रोजी तिरुपूरमध्ये C.P. RADHAKRISHNAN यांचा जन्म झाला. वयाच्या 16व्या वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, तामिळनाडू भाजपाचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही पाहिलं काम. कोईमतूर लोकसभा मतदारसंघातून 2 वेळा खासदार. 18 मे 2023 पासून झारखंड आणि तेलंगणाचे राज्यपाल म्हणून जबाबदारी. पुदुचेरी राज्याचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कार्यभारही सांभाळला. C.P. RADHAKRISHNAN हे गेल्या 5 वर्षातील महाराष्ट्राचे तिसरे राज्यपाल ठरले असून या अगोदर भगतसिंग कोश्यारी आणि रमेश बैस यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून काम पाहिले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.